नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. डिसेंबरच्या हप्त्याची जी तारीख आहे ती समोर आलेली आहे. कोणत्या दिवशी आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. त्या अगोदर जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ टाकल्याची जी सूचना आहे ती सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका. बघा सविस्तर बातमी काय आहे. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. अंतरिम अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. त्यानंतर लगेचच या योजनेची अंमलबजावणी सुद्धा झालेली आहे. जुलैपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. या योजनेअंतर्गत आपण बघतो की दर महिन्याला दीड हजार रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतात. जुलैपासून महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे पाच हप्ते जे आहेत ते महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. त्यापैकी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता जो आहे तो एकत्रितपणे आचारसंहिता लागण्यापूर्वी जमा करण्यात आला होता. महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले होते. त्यानंतर राज्यात लागू झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही जी योजना आहे ती रखडली किंवा थांबली होती थोडा वेळ. मात्र पुन्हा एकदा आता आचारसंहिता संपताच हालचालींना वेग आला आहे. डिसेंबरचे पैसे जे आहेत ते कधी मिळणार याकडे सर्वांचे म्हणजेच लाडक्या बहिणींचे लक्ष लागलं होतं. त्यांच्यासाठी आता दिलासादायक बातमी आहे, ती म्हणजे डिसेंबरचे पैसे आता येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. याबाबत भाजपचे नेते जे आहेत ते सुधीर मुनगंटीवार यांनी माहिती दिली की आम्ही दोन ते तीन दिवसांमध्ये महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. लाडक्या बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते येत्या दोन दिवसांमध्ये मिळतील असं त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान दुसरीकडे ज्या लाडक्या बहिणींनी अर्ज केले होते मात्र काही तांत्रिक कारणांमुळे किंवा इतर काही कारणांमुळे त्यांना अजूनही एक रुपयाही मिळाला नव्हता, अशा महिलांच्या खात्यामध्ये थकीत पैसे जे आहेत ते येण्यास सुरुवात झालेली आहे. शुक्रवारपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांनी अर्ज केले होते परंतु ज्यांच्या खात्यावर एक रुपयाही आला नव्हता अशा लाडक्या बहिणीच्या खात्यावर शुक्रवारपासूनच पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर आता डिसेंबरचे पैसे येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजना जी आहे त्या अंतर्गत करण्यात आलेल्या काही अर्जाची छाननी बाकी होती, त्या प्रक्रियेला देखील आता वेग आलेला आहे. त्रुटीत असलेले जे अर्ज आहेत ते पुन्हा एकदा भरून द्यावे लागणार आहेत. जर आपले अर्ज काही त्रुटीत असतील तर जरूर आपण ते दुरुस्त करा. त्रुट्या राहिल्या असतील तर त्या दुरुस्त करा. आपलं जे आधार आहे ते सुद्धा बँक खात्याला लिंक करा, म्हणजे आपले पैसे जे आहेत ते ताबडतोब येतील. तर अशा प्रकारे एक चांगली बातमी, गुड न्यूज म्हणू आपण लाडक्या बहिणींसाठी होती. डिसेंबरचे जे पैसे आहेत डिसेंबर हप्त्याचे ते आता दोन ते तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होणार आहेत. तुम्ही कोणत्या तालुक्यातून जिल्ह्यातून बोलत आहात कमेंट करा आणि नक्की आम्हाला सांगा. काही अडचण असल्यास आम्ही ती सोडवण्याचा प्रयत्न करू. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका.